नमस्कार मंडळी, आमची सुरुवातच आज स्वयंपाकापासून चालू झाली, कारण का आमची इथं आज सवासण्या आहेत. हे बघा, स्वयंपाक चालू आहे, पुरणपोळ्या थोड्या झाल्या.
सुवासनी जीव घालायच्यात म्हणून.
इकडं पुरण आहे, पीठ मळलंय. इकडं ताई बघा काय करतात आहेत. काय करताय ताई?
स्वयंपाक चालू आहे, सुवासनी जीव घालायच्यात.
काय बनवताय ते?
आमटी बनवायची.
आणि हे काय मळून ठेवलंय? हे बघा, हे भज्याचं पीठ मळून ठेवलंय.
भजी बनवायला पीठ मळले भज्याचं.
आणि आमटीची तयारी चालू. कुठले देवाचे आहेत आता आई आपल्या सवासणी?
लक्ष्मी आईच्या, आसराच्या.
किती सवासणी जीव घालायचे आपल्याला?
7. जेवढे येतील तेवढे जीव घालायचे.
हे बघा, एवढं पातीलं भरून आमटी बनवायची आता. ती तर रेडी झाली बघा, आमटीला कशी उकळी फुटली.
त्यात काय अजून लिंब आहेत का?
लिंब आहे तर लिंब, अगरबत्त्या, हळद, कुंकू, ओटीचं सामान, बांगड्या, हे लिंब आहे, जे ताट आहे पातळ घेतलेले, हे निवदाचे ताट भरले, तर हे अंडे बी लागते देवीला, हे फुलं असते त्याच्यामध्ये, ते फुलं पण घेतले, तर हे पूजाला लागते, हे लागते पूजाला, नारळ, लिंब.
थांब एक.
हे घरात कोणते ना?
हा.
हे आसराचं आहे, हे आईचं.
म्हणजे वेगवेगळे वेगवेगळे ताट बनवावं लागते का?
हे घरातलं आहे.
आसराची ओटी कोणती ही का?
कोणची नाही आहे ह्याच्यात, ती आसराची ती तिथं ठेवा. आसराचं घेतलं ह्याच्यात सगळं, ते ते पातळ ते सगळं ह्याच्यात घेतलं, अगरबत्त्या, पातळ.
हे तीन ताट वेगवेगळे देवाचे.
हा.
गजरे बी लागतात का?
नदीच्या कडेला ते हे नाही का खोलगा त्यांच्या शेत.
झाले का बघ आधी.
मुपून तोडावं लागतात का?
त्याच्यातच घेऊ.
ही कोणची? त्याच्यावर काय झाकायचं?
येतो आम्ही पाया पडून, तुमच्या नाही यायचं तुम्ही.
म्हणजे अजून तिकडे जाऊन नाही आला तुम्ही?
जायलोच आता शिक.
मला वाटलं तुम्ही जाऊन आला. निघालो आता आम्ही खंडेश्वरीच्या पाया पडायला. हे बघा, दिवत वगैरे घेऊन आम्ही सगळेजण चाललो रिक्षामध्ये.
आई बघा आमच्या पुढे बसतात, जागा नाही.
येताना आपण जाऊ का तिथं?
बघा तर मी झाड सुद्धा लावलंय लिंबाचं.
हा?
मी झाड लावलंय लिंबाचं पाण्यात.
येताना तिथं
ते देवासाठी घेऊन चाललो आपण.
नाही घरी जावा हा.
नाही ग, तिथं हे आहे तर टप्प तयार होते, टोपले तयार होते ती म्हणली.
देव आपल्या संग येते.
उद्या ये, उद्या ये, उद्या
जवळच हे मंदिर, लगेच पोहोचतो आम्ही आता.
येते मी फिरायला सकाळ.
काहीच बघा, आम्ही आता मंदिरामध्ये पोहोचलो आहोत. चाललो, खूप गर्दी आहे. हे बघा, ऊन पण खूप लागतंय. आम्हाला पूजा वगैरे करायची आहे आता. खूप इकडे गर्दी पण आहे. हे बघा गर्दी. अजून इथून आतमध्ये जायचं आम्हाला मंदिरामध्ये. हे बघा इकडं.
हा बाई, थांब.
गाणं म्हणाय, गाणं म्हणा, गाणं म्हणाय, देवाचं गाणं म्हणा.
आई माझ्या लखाबाई, तुला होते आड जोड, तुला होते गाड जोड, तुझी लागली आवडना. आई माझे लखाबाई, तुझा सोन्याची सागर, असं तुझ्या गव्हामध्ये जळते कवले नारळ.
दिवाच नाही तिथं. इथं टाकून
आई माझे लखाबाई,
इथलं दर्शन झालं आहे आता फायनल आमचं सगळ्यांचं. सगळ्यांनी मस्त इथलं दर्शन घेतलंय. आता इकडच्या मंदिराच्या दर्शन घ्यायला जायचं आम्हाला. मावशीने गाणं पण म्हणलंय मस्त. किती मस्त वारं सुटलंय मंदिरामध्ये, एकदम छान मस्त वाटायला. दुसऱ्या मंदिराच्या इथं पोहोचलो आम्ही. फायनली आता आमचं दर्शन वगैरे झालं आहे. आता आम्ही निघालो घरी. आई, दर्शन कसं झालं?
छान.
मस्त.
एकदम व्यवस्थित झालं, मस्त.
चला ताई, बोला.
मस्त झालं दर्शन, छान झालं, व्यवस्थित झालं.
चाललो आता आम्ही घरी. हा. बघा, ताई म्हणते एंट्री मध्ये तरी घ्या.
ताई, कसं चाललं दर्शन म्हणा.
ताई, दर्शन कसं झालं?
छान झालं, व्यवस्थित झालं, मोकळं झालं, गर्दी नव्हती, काय नव्हती जास्त.
मस्त प्रसन्न वाटायला लागले ना?
प्रसन्न वाटलं.
वातावरण पण किती मस्त आणि छान झालं. इकडं काय असते ग्राउंड मध्ये?
क्रिकेट खेळते पोरं.
महाशिवरात्राला इथं काहीतरी असतं वाटतं.
रावण रावण जाते.
कुठं येते?
ते तिकडे.
पुढं. निघालो आता आम्ही. रिक्षा पण थांबला इकडं. मध्ये नवरात्राला खूप छान मस्त वेगवेगळे खेळ वगैरे असतात. आणि इकडं काय आहे ताई? इथं समोर तिथे दाखवते तिथं.
तिथं रावण जाळते.
कधी?
नवरात्री, नवरात्री.
नवरात्रीमध्ये.
दसऱ्याच्या दिवशी.
हा का?
ए, बसा.
खूप
बघ, आजीची कशी गडबड चालली बसा म्हणायची. व्हिडिओ पण नाही काढून देत.
हा, निवांत येऊ रविवारी.
निवांत रविवारी.
बाय घेऊन येणार आहे आपल्याला.
चला, निघालो आता आम्ही घरी.
तिकडून जवळ हायवे.
ॲक्शन. चला तर मग या सर्वांनी चहा प्यायला. चहा पिऊयात म्हणलं, कारण का सकाळपासून खूप दमले. आमच्या इथं आज सवासण्याचा कार्यक्रम आहे. सकाळी आम्ही 6 वाजल्यापासून आमचा स्वयंपाक मी आणि ताई बनवत होतो. मग आमचा स्वयंपाक वगैरे आता रेडी झालेला आहे आणि सवासणी यायचं पण आमचा आता वाजले तर 5:30 वाजले आणि सवासणी यायचा पण टायमिंग झाला आहे. त्याच्यामुळे थोडी एनर्जी डाऊन झाली आहे. मग म्हटलं थोडा चहा वगैरे पिऊयात. चहा पिऊन मग लगेच आता सवासणी यायचा टाईम झाला आहे, मग आम्ही खाली जाणार आहेत.
नाही दिसत फुलं.
आणि जाईल तर काय करीत
कसं न्यायचं येत येत नाही पण.
मी देतो मग पोरगी काय करायला लागली?
त्याला ते तीळ लागले.
काय ते तूप नाही खाऊ वाटत. उगा नक भर टाक. हा बस, हा बस झालं बस.
अगं हे नट भरच आहे ना. आणि काय तसलं
टाकाय.
जायचं.
लय लांबून आणलंय ते.
लांबून आणले.
किती दिवस झाले गायचं बघते पण त्यात म्हशीचंच आहे नुसतं.
ते दूधच खाऊ नाही वाटत, तूप नाही खाऊ.
ऑपरेशन झाल्यापासून.
चला तर गाईज, आमचा कार्यक्रम वगैरे सगळं फायनल झालेला आहे आणि आम्हाला दोन देवांचं दर्शन वगैरे घ्यायचं होतं. मग आमचं दोन देवांचं दर्शन पण झालेलं आहे. मस्त झालं आणि छान झालं, एकदम प्रसन्न वाटलं आम्हाला. आणि घरी आल्यानंतर मग आमचा सवासण्याचा कार्यक्रम होता. पाया वगैरे पडून आल्यानंतर ना मग आम्ही सवासण्याचा कार्यक्रमही व्यवस्थित आणि मस्त झाला आमचा. त्याच्यानंतर आमची सगळी फॅमिली वगैरे जेवण करून आता आम्ही निवांत झालेलो आहोत. सकाळी आम्ही 6 वाजता उठलो होतो, त्याच्यामुळं खूप थकवा जाणवतो. तुम्हाला तर दिसतच असेल किती थकलेली दिसतीये मी. आणि मग I hope तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि सबस्क्राईब तुम्ही करूनच जा. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.